निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. डॉक्टर Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, ड्राय फ्रुट्स आपण पुन्हा पुन्हा याचा उल्लेख करतो आणि सर्वांचा असा एक कल्पना आहे की ड्राय फ्रुट्स म्हणजे एकदम आरोग्यासाठी चांगले असतात, त्याचे कसलेच दुष्परिणाम नसतात का? तर असं अजिबात नाही. ड्रायफ्रुट्समध्ये पण काही दोष आहेत, काही दुष्परिणाम आहेत. कशा प्रकारे ते खाल्ले पाहिजेत, कोणते खाल्ले पाहिजेत, म्हणजे ड्रायफ्रुट्समध्ये कोणते ड्रायफ्रुट्स हे चांगले नाहीत आणि कोणते ड्रायफ्रुट्स चांगले आहेत हे आज आपण पाहू. म्हणजे याच्यामध्ये कोणत्या ड्रायफ्रुट्सचे आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे फायदे होतात, कोणत्या ड्रायफ्रुट्सचे आपल्याला तोटे होऊ शकतात, हे दोन्ही बाजू आपल्याला समजल्या पाहिजे. तर याच्यामध्ये कारण काय होतं की ज्या ज्या ड्रायफ्रुट्समध्ये तेल निघू शकतं, असं प्रेस केल्यानंतर दाबल्यानंतर ज्याच्यामधून तेल निघू शकतं, हे ढोबळ्यानं लक्षात ठेवायचं की ते ड्रायफ्रुट्स जास्त प्रमाणामध्ये शरीरासाठी चांगले नाही आणि ज्याच्यामध्ये हे तेल निघणार नाही ते ड्रायफ्रुट्स शरीरासाठी त्यातल्या त्यात चांगल्या प्रमाणात आपल्या शरीरासाठी चांगले आहेत. तर आता याच्यामध्ये ड्रायफ्रुट्समध्ये Proteins असतात, हे तर खूप चांगला घटक आहे. प्रोटीन्समुळे काय होतं की आपल्या शरीराचे स्नायू जे असतात किंवा रोगप्रतिकारशक्ती जी असते, ताकद जी असते, स्टॅमिना जे असतो, हा सगळा वाढायला तर मदत होतो. म्हणून हे ड्रायफ्रुट्स त्यासाठी चांगलेच आहेत. परंतु या ड्रायफ्रुट्समध्ये चार ड्रायफ्रुट्स असे आहेत की जे खाल्ले नाही पाहिजेत किंवा खूप कमीत कमी प्रमाण खाल्लं पाहिजे, आणि चार असे ड्रायफ्रुट्स आहेत की जे थोडेसे तुम्ही जास्त खाल्लात आणि नियमित थोडे थोडे खाल्लात तरी पण चालू शकतं. तर जे खाऊ नयेत याच्यामध्ये जे आहे तर नंबर एकचा आहे अक्रोड. आता अक्रोड हे मेंदूसाठी चांगलं असतं, बुद्धीसाठी चांगलं असतं म्हणतो, पण अक्रोडमधून असं प्रेस केलं तर तेल निघत असतं आणि तेलामुळं काय होतं याच्यामध्ये की ट्रायग्लिसराइड्स बॉडीमध्ये वाढण्याची खूप भीती असते. आपण जसं म्हणतो की रक्तामधलं कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड, होमोसिस्टीन हे सगळे वाढायला हे कारणीभूत होतात, म्हणून हे कमीत कमी प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे. दुसरं आहे काजू. काजूमध्ये पण काय असतं की हे घटक पुन्हा नंतर हे आपल्या शरीरातलं वाईट चरबी वाढविण्याकरता कारणीभूत होतात, म्हणून काजूचं सुद्धा प्रमाण हे कमीत कमी प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे, जास्त नाही घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे पिस्ता. पिस्ता खायला टेस्टी असतो, मीठ लावलेला असेल किंवा नसेल, परंतु तो सुद्धा कमीत कमी प्रमाणात खाल्ला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पण जर प्रेस केलं तर थोडंसं तेलाचा अंश असतो आणि तो पण शरीरातली वाईट चरबी वाढवायला कारणीभूत होतो. म्हणून पिस्ताही कमीत कमी प्रमाणात खाल्ला पाहिजे, जास्त खाल्ला त्याचे वाईट परिणाम होतात. तसंच होजेलनट हा एक ड्रायफ्रूट जे आहे बदामासारखं दिसतं किंवा आपण थोडा वेळ बदाम पण समजूया, त्याच्यामध्ये पण तेल असतं आणि हे तेल जरी शरीरासाठी चांगलं असलं, कसं कमी प्रमाणामध्ये शरीरासाठी हे चांगलं आहे, हृदयाची सुरक्षा पण करतं, पण जे जास्त झालं तर तेच हृदयाचा दुष्परिणाम पण करतं. म्हणून हे जे चार घटक आहेत किंवा हे जे चार फ्रुट्स आहेत आपण जे पाहिले ते काजू, तसंच अक्रोड, तसंच पिस्ता आणि हे होजेलनट किंवा बदाम ज्याला आपण म्हणतो, तर हे कमीत कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. आता चांगले कोणते आहेत ड्राय फ्रुट्स? हे चार चांगले जे ड्राय फ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये मखाना हे नंबर एकला आहे. तुम्ही थोडं जास्त प्रमाणात नियमित दररोज सुद्धा हे खाऊ शकता. याच्यामध्ये Proteins असतात आणि हे नॅचरल व्हेजिटेबल आहे, निसर्गातून आलेलं आहे. त्यामुळे काय होतं की याचे चांगले परिणाम व्हायला एकदम फायदा होतो, याचे दुष्परिणाम जास्त नाही. तसंच दुसरं खजूर, खजूरमध्ये सुद्धा काय होतं की जर तुम्हाला गोड खायची सवय असेल तर तुम्ही अशी साखर खाण्यापेक्षा किंवा गूळ खाण्यापेक्षा खजूर जर खाल्लं, त्या खजूरमध्ये सगळे जे मिनरल्स असतात, ट्रेस एलिमेंट्स असतात, खनिज जे असतात, याचा चांगल्या प्रमाणात पुरवठा होतो. तसंच लोह सुद्धा याच्यामध्ये असतं, रक्त वाढायला पण याच्यानं मदत होते आणि जिभेची जी टेस्ट, जी गोड खायचं असतं काहीतरी, तर तुमची खजूरवरती गोड खाण्याची इच्छा सुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण होऊ शकते. म्हणून खजूर पण चांगला आहे. तसंच किसमिस, किसमिस सुद्धा गोड लागतं, चवीला पण छान असतं आणि त्याच्यामध्ये पण हे चांगले घटक आहेत, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, ट्रेस एलिमेंट्स आहेत, म्हणून हे पण खाण्यासाठी चांगलं आहे. आणि चौथं ॲप्रिकॉट किंवा ज्याला आपण जर्दाळू म्हणतो, दररोज एक तीन चार जर्दाळू तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे हे जे जर्दाळूमध्ये सुद्धा जे आहे इकडे पण मिनरल्स खूप छान आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि विटॅमिन्स पण याच्यामध्ये, या ड्रायफ्रुट्समध्ये याच्यामध्ये काही, याच्यामध्ये काय असे वेगवेगळे आहेत. म्हणून हे जे चार आपण सांगितले, मखाना, खजूर आणि ॲप्रिकॉट आणि किसमिस, तर हे चार तुम्ही नियमित दररोज सुद्धा खाऊ शकता. थोड्या थोड्या प्रमाणातच पण खाल्लं पाहिजे. कारण आपण पुन्हा एक आहाराचा कुठलाही नियम सांगतो की आती तिथं माती होत असते, याला कुठलाच आहार अपवाद नाही. तर या प्रमाणामध्ये हे खाल्लं पाहिजे. तर अशा प्रकारे हे नियम पाळूया. ज्यानं जास्त दुष्परिणाम होतात त्याला कमीत कमी करूया, जे चांगले आहेत ते नियमितपणानं, नियम पद्धतशीरपणानं घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु राहू. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.